दुकानावर इन्कम टॅक्स विभागाची रेड पडणार असल्याचं सांगून सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मुलाच्या दुकानातील व्यवस्थापकानं 5 किलो सोने आणि 50 किलो चांदी आणि रोकड असा एकूण 2 कोटी 27 लाखांचा ऐवज पळवून नेल्याची घटना हडपसर भागात घडली आहे. ही घटना 12 मार्च 2022 ते 8 फेब्रुवारी 2024 या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी व्यवस्थापक विनोद कुलकर्णी असे गुन्हा दाखल केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत ज्योतिरादित्य उर्फ यश राजेंद्र मोकाशी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी 2 वर्षांपूर्वी माळवाडी रोड हडपसर येथील शिवनेरी बिल्डिंगमध्ये वसुंधरा ज्वेलर्स नावाचं सोने चांदी दागिने विक्रीचे दुकान सुरू केलं होतं. या दुकानात व्यवस्थापक म्हणून विनोद कुलकर्णी यांची नेमणूक केली होती. वसुंधरा ज्वेलर्स दुकानामध्ये 5 किलो सोने, 85 किलो चांदी अशी भांडवली गुंतवणूक फिर्यादी यांनी नातेवाईक आणि मित्रांकडून घेऊन केली होती. दरम्यान फिर्यादी MSचे शिक्षण घेण्यासाठी लंडन येथे निघून गेले होते. त्यावेळी संपूर्ण दुकानाची जबाबदारी व्यवस्थापक विनोद कुलकर्णी यांच्याकडे होती. फिर्यादी ज्योतिरादित्य मोकाशी हे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये पुण्यात आले. त्यानंतर त्यांनी दुकानाचं कामकाज पाहण्यास सुरुवात केली. दुकानाबाबत व्यवस्थापक कुलकर्णी आणि इतर कर्मचाऱ्यांकडून माहिती घेत असताना मोकाशी यांच्या लक्षात आले की दुकान सुरू करताना 5 किलो सोने आणि 85 किलो चांदी घेतली होती. त्यापैकी 2.75 किलो सोने आणि 50 किलो चांदी कमी आहे. त्यानंतर मोकाशी यांनी ही बाब वडील राजेंद्र मोकाशी यांना सांगितली. वडिलांनी सोने चांदी कमी असल्याबाबत कुलकर्णी यांच्याकडे चौकशी केली असता त्याने 7 फेब्रुवारी रोजी सर्व सोने परत देतो आणि हिशोब पूर्ण करतो असं सांगून निघून गेला. यानंतर 8 फेब्रुवारी रोजी विनोद कुलकर्णी यांनी सकाळी 10च्या सुमारास दुकानातील एका कामगाराला फोन करून सांगितले की दुकानावर इन्कम टॅक्सची रेड पडणार आहे आणि मालकाला हिशोब द्यायचा आहे, त्यासाठी सोने चांदी तयार ठेव. यानंतर काही वेळानं एक गाडी आली. कामगारानं दुकानातील सर्व सोने चांदी दिली आणि विनोद यांना सांगितल्याप्रमाणे दुकान बंद केलं. व्यवस्थापक कुलकर्णी यांच्याकडे सोपवण्यात आलेले 5 किलो सोने, 85 किलो चांदी आणि रोख रक्कम अशी 2 कोटी 27 लाखांची फसवणूक झाल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे करीत आहेत.